नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील tandulwadi येथील कैलासवासी सोनाबाई हनुमंत मिले यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. आज त्यांचा rakshavisarjan कार्यक्रम झाला. मिले परिवार यांनी अनोख्या पद्धतीने स्मृती जपत शिवधर्म पद्धतीने rakshavisarjan म्हणजेच तिसराचा कार्यक्रम करून समाजामध्ये नवीन प्रथा रूढ केली आहे. यांचा आदर्श समाजाने घ्यावा अशा पद्धतीने रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम करण्यात आला आहे. यावेळी प्रथमतः जिजाऊ वंदनेने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. परिवारातील सदस्यांनी अस्थि दशक्रिया विधीसाठी संकलित करून उर्वरित रक्षा vruksharopan करण्यासाठी वापरण्यात आली. रक्षा पाण्यात विसर्जन केल्याने प्रदूषण वाढते, त्यामुळे निसर्गाचे प्रदूषण टाळून पर्यावरणाचा समतोल राखला आहे. tandulwadi गावामध्ये प्रथमच महिला रक्षा विसर्जन कार्यक्रमास उपस्थित होत्या. मौजे tandulwadi येथील हरिभक्त परायण मृदुंगवादक कैलासवासी हनुमंत रंगनाथ मिले यांच्या सुविद्य पत्नी कैलासवासी सोनाबाई हनुमंत मिले यांचे वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी निधन झाले. श्रीमती सोनाबाई मिले यांचे माहेर वाघोली येथील mane shendage परिवारातील असून त्या maratha seva संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य शिवश्री उत्तमराव दत्तात्रय mane shendage यांच्या सासूबाई असून त्यांच्या पश्चात सेवानिवृत्त S T depot manager Navnath Mile, भजन सम्राट bibhishan mile ही दोन मुले, तर जिजाऊ ब्रिगेडच्या केंद्रीय कार्यकारिणी सदस्या aakkatai mane shendage ही मुलगी, तसेच सुना, नातू, नाती, नातसुना, परतोंडे असा परिवार असून राहत्या घरासमोर त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले होते. कैलासवासी सोनाबाई मिले ह्या सांप्रदायिक व मनमिळाऊ स्वभावाच्या होत्या. यावेळी मिले परिवाराचे पै पाहुणे, तांदुळवाडीतील ग्रामस्थ तसेच maratha seva sangh, jijavu briged व sambhaji ब्रिगेडचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिसरा म्हणजे asthi visarjan आज सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता त्यांच्या घरासमोर करण्यात आले. स्मृती जपण्यासाठी परिवारातील सदस्यांनी vruksharopan केले. कैलासवासी सोनाबाई मिले यांचा दशक्रिया विधी व उत्तर कार्य पाचव्या दिवशी करण्यात येणार आहे. देहू संस्थानचे माजी अध्यक्ष व जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे वंशज गुरुवर्य हरिभक्तपरायण बापूसाहेब महाराज देहूकर यांच्या शुभहस्ते vruksharopan करून स्मृती जपण्यात आल्या. यावेळी ॲडव्होकेट नागेश काकडे, बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील, राजाभाऊ मिसाळ यांनी भावपूर्ण आदरांजली वाहिली. यावेळी हरिभक्तपरायण बापूसाहेब महाराज देहूकर यांनी आदरांजली वाहताना सांगितले.
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखमाईच्या वरा. या जगद्गुरु तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं ज्यांचं जीवन एक संपन्न झालं, अशा मातोश्री कैलासवासी सोनाबाई हनुमंत मिले. मनुष्य म्हटल्यानंतर मृत्यू ही जीवनातली एक अटळ गोष्ट आहे की भगवान स्वतः सांगतात, देहाच्या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. अनेक माणसं जन्माला येत असतात. जन्माला आलेल्या माणसाला या सृष्टी नियमाप्रमाणे मरावंही लागतं. उदंडाची झाले जन्मोनिया मेले होऊनिया गेले रावरंक. तुकाराम महाराज म्हणतात की जो पिंड जन्माला आलेला आहे त्याला मृत्यू ही गोष्ट अटळ आहे. उपजल्या पिंडा मरण सांगाते. आपल्याला खूप संतांची प्रमाण देता येते, परंतु जीवन जगत असताना आपल्या जीवनातील जी काही कर्तव्य आहेत ती कशा पद्धतीनं पार पाडली पाहिजेत ते ह्या मातोश्रीकडून एक शिकण्यासारखं आहे की त्यांनी आपले पती आदरणीय की माझा आणि त्यांचा जवळजवळ पंचवीस तीस वर्षाचा संबंध या भजनाच्या माध्यमातून आला. माझ्यावरती अतिशय त्यांनी एक पुत्रवत प्रेम केलं. त्यांनी कधी वास्कर आणि देहूकर असा फरक न करता अतिशय एक मला त्यांनी प्रेमाने वागणूक दिली असे आदरणीय भाऊ. आणि भाऊंच्या या संसारामध्ये त्यांनी भाऊ परमार्थ करत असताना किंवा काही आमची भजनाची साधना करत असताना त्यांनी खंबीर साथ त्यांना दिली आणि त्यांच्या संसारामध्ये कधी चढ उतार आले असतील तरी भाऊंच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. आपल्या मुलींना, आपल्या दोन्ही मुलांना एक चांगले संस्कार, चांगला विचार दिला. त्यांची जावई आदरणीय mane shendage साहेब आज एक चांगलं काम करतायत. आज एक चांगला उपक्रम यात येथं त्यांनी राबवला की त्यांच्या अस्थि विसर्जनाच्या माध्यमातून वृक्षारोपणाचं काम त्यांनी केलं. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळीविती. हा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आपण नुसता म्हणून चालणार नाही, तर तो कृतीत आणावा लागेल. नगरीची रचावी ज्ञानोबाराय सांगतात, जलाशयी निर्मावी महावने लावावी नानाविधी. म्हणून आज खऱ्या अर्थानं उष्णता वाढलेली आहे. आपण रोजच चर्चा करतो की गेल्या वर्षी ह्या दिवसात पस्तीस चाळीस टेम्परेचर होतं, आता पंचेचाळीस वर गेले. मला वाटतंय आपण जर वृक्षारोपण नाही केलं तर हे कदाचित पन्नास वरही जाऊ शकेल, सूर्य आग वकू शकेल. मग त्याच्यातलाच हा एक छोटासा अतिशय एक चांगला उपक्रम आहे आणि तो आदरणीय आमचे mane shendage साहेब त्यांचे जावाई त्यांनी आपल्या सासूबाईंच्या स्मृतिप्रित्यर्थ हा वृक्षारोपणाचा इथं उपक्रम राबवला आहे. मला वाटतंय तो सगळ्यांनी जरी केला तर तो काय वावगा होणार नाही. प्रत्येकाने एक एक झाड जर लावलं तर मला वाटतंय त्याला कृत्रिम ऑक्सिजनची गरज लागणारच नाही. आज आपल्या महाराष्ट्राची संख्या आणि झाडाची संख्या बघितली तर फार मोठा फरक आहे. केरळमध्ये आपण गेला तर इतका पाऊस पडतो, का पडतो? तर एका माणसाच्या पाठीमागं तिथं दहा झाड आहेत आणि आपल्या इथं दहा माणसाच्या मागे एकच झाड आहे, इतका फरक आहे. आणि तो फरक कुठंतरी कमी व्हावा या माध्यमातून म्हणून आमच्या माने साहेबांनी जो उपक्रम राबवला त्यालाही मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. त्या मातोश्रीबद्दल कितीही बोललं तर थोडा आहे, परंतु त्यांनी एक चांगले संस्कार, चांगले विचार आपल्या कुटुंबाला दिले, चांगली माणसं त्यांच्या कुटुंबाने जोडली गेली. म्हणून अशा या मातोश्रीला आमच्या वैयक्तिक मोरे देहूकर आणि आमच्या देहूकर फडातर्फे, आमच्या देहू संस्थांतर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि त्यांना चांगली सद्गती प्राप्त व्हावी अशा प्रकारची भावना परमेश्वराच्या परमेश्वरापुढे व्यक्त करतो आणि थांबतो.